हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर मी सगळं काही माझं सामान जे आहे ना ग्रॉसरीचं ते घेतलं होतं आणि माझं थोडं काम होतं वरच्या सेक्शनमध्ये, तर मी तिथे गेले होते. तर म्हटलं तुमच्यासोबत काहीतरी नवीन असेल डीमार्टमध्ये ते शेअर करते. तर बऱ्याच युजफुल अशा गोष्टी असतात डीमार्टमध्ये, पण फक्त एवढंच आहे की कुठली वस्तू घ्यायची आणि कोणती नाही तो थोडासा विचार करायला लागतो. तर आता ह्या ज्या बॉटल्स आहेत ना, तर बघा ह्या अशा ज्या बॉटल्स आहेत ना, ह्या स्टेनलेस स्टीलच्या आहेत आणि वरून फक्त कोटिंग केलेलं आहे. तर दिसायला छान म्हणून आपण ह्या बॉटल वापरू शकतो, म्हणजे दिसतात पण छान आणि प्लास्टिक घेण्यापेक्षा ह्या अशा ज्या स्टीलच्या बॉटल्स आहेत ना, या आपण कॅरी करायला देखील घेऊ शकतो ऑफिससाठी वगैरे. त्यानंतर मी आहे ना छोटासा असा वेगळ्या शेपमध्ये झारा बघितला, तर फ्राईज वगैरे तळण्यासाठी आपण वापरू शकतो. म्हणजे याच्यातच फ्राईज टाकायचे आणि गरम तेलामध्ये आपण हा जो जारा आहे तो टाकला ना की आपल्याला फ्राईज काढायला, म्हणजे तळून झाल्यानंतर काढायला जास्त वेळ जाणार नाही. तर दूध वगैरे झाकायला ना असं जाळीदार झाकण छान वाटलं मला, म्हणजे थंड पण होईल लगेच आणि झाकून पण राहील. तर मी आहे ना जनरली दूध जे आहे ते मी फ्रीजमध्ये स्टोअर करत नाही, रात्रीच ठेवते मी डायरेक्टली, कारण माझी मुलं लहान आहेत, सो मला सारखं दूध लागत असतं आणि मी फ्रीजमधलं थंड दूध देत नाही, त्याच्यामुळे मी बाहेरच ठेवते पातेलं आणि संध्याकाळी जर राहिलंच चुकून तर मी ते कपामध्ये ट्रान्सफर करून फ्रीजमध्ये ठेवते. कारण मला मागच्या वेळेस बऱ्याच कमेंट आल्या की दुधाचं पातेलं नाही आहे, लेफ्ट ओव्हर फूड नाही आहे. तर मी आधीच सांगितलं की मी खूप जास्त जेवण असं एक्स्ट्राचं बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करत नाही, कधीतरी चुकून भाजी वगैरे राहिली तर ते असतं. आणि दूध पण मी बाहेरच ठेवते पातेल्यामध्ये, पातेलं मी कधीच फ्रीजमध्ये ठेवत नाही. आणि जर चुकून दूध राहिलंच तर ते मग मी कपामध्ये वगैरे ओतून ठेवते. त्यानंतर इथे आहेत ना मी हे छान असे बाउल बघितले, याचे कलर बघा ना इतके फ्रेश वाटतात, एवढे म्हणजे रिफ्रेशिंग कलर्स होते या बाउलमध्ये. स्टेनलेस स्टीलचेच आहेत, फक्त वरून आहे ना प्लास्टिकचे होते, तर दिसायला छान आणि स्टेनलेस स्टीलचे आहे, त्याच्यामुळे आपण हे असे बाउल्स आहेत ना हे लेफ्ट ओव्हर फूड वगैरे ठेवण्यासाठी वापरू शकतो.
129 रुपयाला हे बाऊल मला तिथे दिसले. ठीक वाटले मला आणि हलके होते, मेन म्हणजे खूप असे जड नव्हते. त्यानंतर आहेत ना हे यूज अँड थ्रोचं सगळं काही जो सेट आहे ना तो मी घेतलेला आहे. तर तो कशासाठी घेतलेला आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर आहेत ना इथे खूप वेगळे वेगळे असे शेपमध्ये छोट्यापासून मोठ्यापर्यंत अशा वेगळ्या वेगळ्या प्लेट्स होत्या. तर मी आहे ना हे पॅकेट्स फोडून कसे स्टोअर करते वगैरे ते सगळं तुम्हाला सोबतच दाखवते. तर खूप छान मला इथे शेप मिळाले आणि हे मी सगळे आता सेटमध्येच घेते. तर हा एक स्टेनलेस स्टीलचा मसाल्याचा डबा मी बघितला, मला खूप क्यूट वाटला, कारण छोटासा असं आहे ना, त्याच्या वाट्या पण एकदम छोट्या छोट्या होत्या, तर छान वाटला मला. आणि मी जेव्हा घेतला होता ना माझा स्टीलचा डब्बा मसाल्याचा, तो खूप मला म्हणजे 800 रुपयाचा, पण त्याची क्वालिटी देखील तशीच आहे आणि अजून देखील तो मी यूज करते रांगोळी वगैरे ठेवण्यासाठी. तर याच्या वाट्या देखील मला क्यूट वाटल्या. तर यावेळेस ना मला हे असे छोटे छोटे, याला हंडी म्हणतात का मला माहिती नाही याला काय म्हणतात, मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे आहेत ना मी आत्ता नवीन बघितले, याच्यावरती छोटी छोटी असे डिझाईन देखील बनवले. तर हे इथे आत्ता बरेच दिसले आणि हे नवीन स्टॉकमध्ये होतं. पण मला आहे ना म्हणजे याच्यावरती आहे ना माझ्याकडे असं मला लीडवालं घ्यायचं होतं, पण हे छान दिसत होते, एकावरती एक पण आपण काही जेवण वगैरे राहिलं तर ठेवू शकतो. खूप छान वाटत होतं. फक्त हलक्या क्वालिटीचे होते. मला वाटतं याच्यामध्ये जर काही गरम वगैरे केलं ना तर ते लागू शकतं खाली, करपू शकतं त्याच्यामुळे. त्यानंतर हे स्टेनलेस स्टीलचे ट्रायप्लायचे असे म्हणून पातेले मी म्हणजे दरवेळेस बघते मी हे, पण काय होतं आपल्याला पातेलं आहे ना हे असं लाईट इन वेट आणि इझी टू हँडल हवेत, तर हे आहेत ना थोडेसे असे हेवी आहेत, म्हणजे एवढे हेवी आहेत, फक्त बॉटमच नाही पूर्ण पातेलंच असं एकदम जास्त थिकनेसचं आहे. सो फक्त आपण कधीतरी डाळ वगैरे बनवण्यासाठी वापरू शकतो, पण मला असं वाटतं हे पकडणी पकडायला देखील थोडंसं डिफिकल्ट जाईल या पातेल्यांना, पण ठीक आहे, स्वस्त आहेत हे पातेले. पण मला असं वाटतं आत्ता आहे ना ट्रायप्लायचे चांगले चांगले पातेले देखील आपल्याला 500पर्यंत मिळून जातात. हे देखील पातेले इथे 500 रुपयालाच आहे. सो मला असं वाटतं की चांगले असे दुसऱ्या क्वालिटीचे आपण पातेले वगैरे घेऊ शकतो ऑनलाईन, तर बरेच स्वस्त देखील आहेत. तर मला वाटतं आहे की इथल्यापेक्षा स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांपेक्षा मला असं वाटतं ऑनलाईन आपल्याला बऱ्यापैकी स्वस्त मिळेल किंवा दुसऱ्या लोकल शॉपमधून देखील आपण घेऊ शकतो. तिथे मला थोडंफार कमी रेट्समध्ये वाटतात.
त्यानंतर ना इतके क्यूट असे मी सोप डिस्पेन्सर्स बघितले, म्हणजे हँडवॉश डिस्पेन्सर्स एवढे मस्त मस्त कलरमध्ये आले होते आणि इतके रिजनेबल रेटमध्ये. हे जे वरचं पर्पल कलरचं सेक्शन आहे ना तो पूर्ण रिमूव्ह होतो आणि खाली आतमध्ये फक्त प्लास्टिकची बॉटल आहे, पण दिसायला खूप सुंदर वाटतात. आपण आपल्या बाथरूममध्ये जे असतात ना, जे आहे तसेच आपण ठेवतो, पण त्याच्या जागेवर हे जर वापरले ना तर खूप छान दिसतं. मी याच्यातले 2 ऑलरेडी घेतलेले आहेत. त्यानंतर अजून इथे बरेच असे प्रीमियम लुकमध्ये प्लास्टिकचेच असे सोप डिस्पेन्सर्स देखील बघितले मी. तर हे बघा, हे दिसतंय तर असं प्रीमियम लुकमध्ये, वरती स्टेनलेस स्टीलचं असं म्हणजे वरचा पोर्शन आहे आणि वुडन चं झाकण आहे. तर मला इतकं छान वाटलं. ॲक्च्युली आहे ते प्लास्टिकचं, पण दिसायला खूप असं प्रीमियम लुक येतो आणि 150 रुपयाचं आहे हे. आहे तर प्लास्टिकचं आणि शेप पण बघा खूप छान आहे आणि याच्यामध्ये कलर देखील अवेलेबल आहेत, ब्लॅक देखील कलर अवेलेबल आहे. त्यानंतर हे असे छोटे छोटे जे डस्टबिन्स आहेत ना, सिंकजवळ ठेवण्यासाठी आपण वापरू शकतो. तर मला वाटलं फक्त वरूनच ओपन होतं आहे, पण नाही, त्याचं हे पूर्ण जी वरची जी लिड आहे ना, म्हणजे रिंग आहे ना, ती देखील निघते. म्हणजे जर आपण कचऱ्याचं एखादी छोटी बॅग ह्याच्यामध्ये ठेवली ना तर ती लगेच आपण इझिली काढू शकतो. तर हे एक मला छान वाटलं आणि व्हाईट कलर आहे ना, त्याच्यामुळे किचनच्या ओट्यावरती देखील छान दिसेल. त्यानंतर हे असं मल्टीपर्पज एक असं काय म्हणू शकतो आपण याला, होल्डर म्हणू शकतो. याच्यामध्ये आपण काहीही ठेवू शकतो, मुलांचे पेन, पेन्सिल, इरेजर, तुमच्या ओट्यावरती चमचे वगैरे ठेवू शकतो. खूप छान दिसतंय आणि याच्यामध्ये देखील 2 कलर्स होते. तर मी जसं की बोलले की डीमार्टमध्ये आहे ना कुठलीच गोष्ट मिळत नाही असं नाही आहे. ऑर्गनायझर्सपासून किचन सेक्शनपर्यंत, त्याच्यानंतर बेड सेक्शनपर्यंत सगळं काही मिळतं. तर मला तर हे खूप छान वाटलं आणि मेन म्हणजे हे असं रोटेट होतं आहे, त्याच्यामुळे मुलांना देखील आपण पेन्सिल वगैरे स्टोअर करण्यासाठी वापरू शकतो. त्यानंतर हे असं आपण फुलं वगैरे आपण एक्स्ट्रा आणून ठेवतो पूजेची ना, तर त्याच्यासाठी आहे ना हा डब्बा मला खूप छान वाटला. कारण कसं आहे, फुलं आपण खूप जास्त आणतो आणि ते असे दाबून जर ठेवले तर खराब होतात. सो असं सुटसुटीत डब्यामध्ये आपण फुलं वगैरे ठेवू शकतो. आणि या जाळीमुळे आहे ना पाणी जे आहे ते खालच्या खाली राहील आणि फुलं आपली फ्रेश राहतील. टिश्यू पेपर टाकून जरी ठेवलं ना डब्यांमध्ये तरी छान राहतात.
तर असे हे स्लीक डिझाईनचे आहेत ना मी बास्केट्स बघितले, तर मी याच्यातले आहेत ना 2 घेतलेले आहेत. तर अशा स्लीक डिझाईनच्या बास्केट्समध्ये आपण बरंच काय काय ठेवू शकतो, स्किन केअर ठेवू शकतो, आपले परफ्यूम्स वगैरे असतील ते ऑर्गनाईज राहतात. आणि आपले जे कपाट आहेत ना हे याच्या अशा बास्केट्सनी आहेत ना एकदम व्यवस्थित असे ऑर्गनाइज्ड राहतात. त्यानंतर या शेपचा जो ग्लास कंटेनर आहे ना तो बघा, म्हणजे मी आजच बघितला आणि याच्यातला एकच राहिलेला आहे. हा जो शेप आहे ना हा इतका सुंदर वाटतोय आणि मी बरेच हे यातले ऑनलाईन बघितलेले आहेत, पण डीमार्टच्या रेटमध्ये कुठेच मिळणार नाही. 100 रुपयाचा आहे आणि लिटरली या पूर्ण सेक्शनमध्ये मी शोधलं पण मला हा फक्त एकच दिसला तिथे, बाकी सगळे इथले आउट ऑफ स्टॉक झाले होते. म्हणजे डीमार्टमध्ये असे बरंच काय काय सामान आहे ना की जे आपण म्हणजे आल्या आल्या ते लगेचच संपून जातं. त्याच्यातलंच हे एक बास्केट होतं. मी लास्ट टाईम देखील हे बघितलं होतं आणि मी माझ्यासाठी देखील घेतलेले आहेत. याला कशा पद्धतीने ऑर्गनाईज करणार आहेत ते मी तुमच्यासोबत पुढच्या व्लॉगमध्ये शेअर करेन. पण आत्ता मी इथे तुम्हाला हे बास्केट्स दाखवते. याच्यामध्ये देखील दोन सायझेस होते. कलर तर ऑलमोस्ट जे काही कॉमन कलर्स आहेत डीमार्टमधले तेच होते, पण दिसायला आहे ना हे बास्केट जे आहे ते रिच लुक देत आहे. पण हे आहेत प्लास्टिकचे. याला जो हँडल दिला आहे ना हा वुडन असा फक्त वरच्यावरती लावलेला आहे, तर व्यवस्थित आपण वापरलं तर ते राहू शकतात. पण मला आहे ना याची क्वालिटी मेन जी आहे ऑर्गनाईज करण्यासाठी असं परफेक्ट बास्केट वाटलं. तर याच्यामध्ये बरेच कलर्स इथे मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर ना डोहरमध्ये इतक्या सुंदर सुंदर डिझाईन्स होत्या. म्हणजे मी आहे ना सिंगलमध्ये माझ्याकडे मी घेतलेलं आहे, पण इथे आहे ना आता डबलमध्ये देखील आलं होतं आणि खूप छान डिझाईन्स होत्या. आणि डोहर म्हणजे असे आहेत की हे दोन्ही बाजूनी आपण यूज करू शकतो आणि दोन्ही साईडला ह्याचे जे डिझाईन्स आहेत ना त्या खूप छान होत्या. एक आहे ना पॅकिंगमध्ये देखील होतं, तर ते मी तुम्हाला दाखवते. त्याचा तर कलर इतका रिच वाटत होता. आणि आत्ता आहे ना म्हणजे जिथे गरमी जास्त असते ना तिथे हे असे आपण वापरू शकतो ब्लँकेट्स म्हणून, तर मला खूप छान वाटले. जर आता आपण रग किंवा कम्फर्टर बघायला गेलो ना तर किती महाग आहेत, पण हे डोहर जर आपण वापरले ना तर डीमार्टमध्ये आहेत आणि खूप स्वस्त आहेत. नाही तर आत्ता आपण जर कम्फर्टर घ्यायला गेलो तर 3-3 4-4 हजाराचे आहेत, तर हे 1000 रुपयाला असं डबलचं डोहर मी बघितलं आणि याच्यावरची डिझाईन तर मला खूप आवडली, खूप सुंदर दिसतंय. सगळ्या डिझाईन्स आहेत ना याच्यामध्ये इतक्या युनिक होत्या. माझ्याकडे यामध्ये आहेत ना कर्टन्स आहेत आणि त्याचमध्ये हे डोहर बघितलं तर खूप सुंदर वाटत होतं, असं वाटत होतं घ्यावं, पण ऑलरेडी भरपूर सारे कम्फर्टर घरामध्ये झालेले आहेत त्याच्यामुळे नाही. पण हे डबलमधलं आहे ना खूप छान वाटत होतं आणि हे ॲक्च्युली प्युअर कॉटनच आहे. पण हे जे डोहर आहेत ना याचं मी बघितलं थोडेसे असे गोळे निघतात याचे, म्हणजे तुम्हाला मी ऑनेस्ट रिव्ह्यू द्यायचं म्हटलं तर, कारण माझ्याकडे आहे. ह्याची डिझाईन खूप छान वाटते आणि थोडंसं म्हणजे खूप जास्त नाही मी वापरते, कारण अजून पण जरी त्याचे गोळे निघाले तरी खूप छान दिसते, एवढा काही खूप फरक पडलेला नाही आहे. तर कसं आहे म्हणजे आपण घेत असतो आणि काही गोष्टी आहेत ना आपल्याला माहिती असतं की ह्या खूप लाँग टर्मसाठी नाही वापरू शकत, पण आपल्याला एखादी गोष्ट जर आवडली ना तर ती तेवढ्या का टायमाला का होईना आपण वापरू शकतो, म्हणून मग मी घेते. तर हे बघा इथे मला एकदम प्युअर कॉटनमध्ये देखील बेडशीट मिळाली आणि ही किंग साईजमध्ये होती आणि या रेटमध्ये प्युअर कॉटन बेडशीट म्हणजे इथे तुम्हाला ज्या काही दिसतात ना या ऑलमोस्ट मिक्स कॉटनच असतात, प्युअर कॉटनमध्ये खूप रेअरली दिसतात आणि ज्या असतात ना त्याचे कलर जे आहेत ना ते असे युनिक नसतात, पण हा जो कलर आहे ना हा मला खूप छान वाटला आणि एकदम युनिक कलर होता. बरंच काय काय मी तुम्हाला आज शेअर केलेलं आहे बेडशीट्सपासून किचनच्या सामानापर्यंत. तर मी माझं सगळं काही सामान घेऊन घरी आलेली आहे आणि संध्याकाळ झाली होती. मी जनरली दुपारी जाते आरुषला स्कूलमध्ये सोडल्यावरती. आल्यानंतर चहा केला आणि आज मी नॉनव्हेज बनवलं होतं, त्याच्यामुळे संध्याकाळी मला फक्त भात लावायचा होता. त्याच्यामुळे मी अशाच दिवशी सामान घेऊन येते की ज्या दिवशी मला संध्याकाळी काही खूप जास्त काम नसेल. तर आल्यानंतर चहा घेतला आम्ही आणि नंतर मी थोडा वेळ आराम करून आहे ना दिवाबत्ती लावून घेते आणि जे काही सामान मला ठेवायचं आहे ना ते ठेवून घेते, कारण ते तिथे तसंच अस्ताव्यस्त पडलेलं नाही आवडत. तर जसं की तुम्हाला माहिती आहे की मी संध्याकाळी तुळशीजवळ अगरबत्ती आणि दरवाजाच्या इथे अगरबत्ती लावते, कारण तो जो पॅसेज आहे ना तिथे देखील खूप छान वाटतं वास अगरबत्तीच्या वासाने. तर जे काही मी एक्स्ट्रा सामान घेऊन येते ना ते ह्या ड्रॉवरमध्ये ठेवते. तर इथे आता मी व्यवस्थित क्लीन करून घेते आणि जे काही पॅकेट्स मी फोडणार नाही आहे, एक्स्ट्राचं जे सामान घेऊन येतो ते मी इथे ठेवून देते. तर जे काही पॅकेट्स एक्स्ट्राचे असतात ना ते त्याच्यासाठी देखील मी एक बॉक्स ठेवून दिलेला आहे आणि हा बॉक्स याच्यामध्ये ठेवून देते. तर मी काही जास्त वेगळं असं काही शूट केलेलं नाही आहे, कारण मी हे तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेलं आहे. मी आत्ता येताना रिअलचं ज्यूस घेऊन आले होते, लिची फ्लेवरचं, एवढं छान लागत होतं ते. म्हणजे मला असं वाटतंय की हे कधीतरी घ्यायला हेल्दी असेल, तर मी हे घेऊन आली होती आणि लिची फ्लेवर खूप छान लागतोय, खूप छान. म्हणजे असं वाटत होतं की हे आपलं रिअलचं जसं लिचीचं ज्यूस बनवलेलं आहे. तर मी थोडंसं त्याच्यावरती पुदिना टाकून घेतलेलं आहे. मला प्रत्येक असं जे काही ड्रिंक्स असतात ना त्याच्यामध्ये पुदिना टाकून खूप आवडतं. एक मोहितोचा फ्लेवर येतो त्याला.
तर चहा घेऊन बराच वेळ झाला होता आणि खूप वेळ लागणार होता कामासाठी, म्हणून मग मी थोडा वेळ एन्जॉय केलं. तर तुम्ही नक्की हे रिअलचं जे लिची फ्लेवरचं जे ज्यूस आहे ना ते ट्राय करा, तुम्हाला वेगळं लागेल, छान लागेल. आणि ते पटापट मी ज्या काही पावडर वगैरे आणलं होतं डिटर्जंट ते सगळं भरून घेते. आणि हे जे डबे आहेत ना हे पटकन तसे तसे पुसले ना की हे व्यवस्थित राहतात. आणि मेन म्हणजे आहे ना डब्यांमध्ये भरून ठेवलं ना की आपल्याला घ्यायला देखील इझी पडतं. त्यानंतर जे काही स्क्रब्स वगैरे घेऊन येतो ना ते मी असे डब्यामध्ये भरून ठेवते, कारण जेव्हा आपल्याला अचानक लागतं ना तेव्हा तेच पॅकेट खोला, त्याच्यामध्ये बराच वेळ जातो. तर मी इथे डब्यांमध्येच काढून ठेवते. आणि आज आहे ना मी इथे किचनमध्ये देखील अगरबत्ती लावली होती, छान वाटतं, त्याच्यामुळे मग म्हटलं आज लावावं, काहीतरी वेगळं वेगळं करावं असं वाटतं. तर मी पटापट सगळं काही रिस्टॉक करून घेतलेलं आहे. ज्या बरण्या रिकाम्या झाल्या होत्या त्या मी जशा रिकाम्या होत्या तशा घासून घेते. आणि मखाना देखील मी भरून ठेवलेला आहे बरणीमध्ये, फक्त जो एक्स्ट्रा राहिलेला आहे ना तो मी भाजून ठेवते, म्हणजे कसं अचानक मुलांना देता येईल. तर मी इथे मखाना देखील सोबत भाजून घेते, म्हणजे माझं इकडे एक काम चालू असेल आणि दुसरं काम इकडे होत राहील. तर मखानाला आहे ना मी इथे थोडंसं तूप आणि मीठ, चाट मसाला वगैरे टाकून आहे ना भाजून घेते. छान क्रिस्पी देखील होतात आणि चाट मसाल्याने ना थोडीशी टेस्ट देखील येते. तर मी स्वयंपाकासाठी दोन्ही मीठ वापरते, सॉल्ट वापरते, पिंक सॉल्ट देखील वापरते आणि आपला व्हाईट सॉल्ट आहे तो देखील वापरते, कारण दोन्हीची आपल्याला तितकी गरज असते. कुठल्या तरी वरून टाकायचं काही असेल मीठ वगैरे तर तेव्हा मी पिंक सॉल्ट यूज करते आणि भाजीमध्ये वगैरे शिजवून खायचं असेल तर तिथे आपण व्हाईट सॉल्ट वापरू शकतो. सो तुम्हाला आहे ना घरी दोन्ही पण मीठ मिळून जातील. तर जसं की मी सांगितलं की मला फक्त भात लावायचा आहे, तर मी एक साईडला मखाने, एक साईडला राईस शिजवून घेते. आणि आज सगळेच आता संध्याकाळी भात खाणार आहेत, त्याच्यामुळे मी मोठ्या कुकरमध्ये लावून घेते आणि जे काही आता माझं थोडंफार काम राहिलेलं होतं ते मी कंप्लीट करते.
If it's warm in the evening, we put it back together.
But it does get a little messy sometimes. A lot of times I don't like to do it kitty I go into a larger shelf and stranger. If they are new, or celebrating. I think it's just more celebrating that they have enough time.
तर आता आरुषला जेव्हा सुट्टी होती ना तेव्हा मी पास्ता आणलाच नव्हता. तर यावेळेस म्हटलं की मॅक्रॉनी घ्यावी, कारण टिफिनमध्ये द्यायला बरं पडतं. आणि माझे मखाने देखील भाजून झालेले आहेत, छान असं क्रिस्पी झालेले आहेत ते. तर ते देखील मी इथे भरून ठेवते. आणि हे जे काही बरण्या आहेत ना ह्या मी समोरच ठेवते, म्हणजे बरं पडतं. आणि आत्ता जेव्हा मी home सेंटरमध्ये बोलले तुम्हाला की मी गेले होते, जेव्हा मी लॅम्प घ्यायला गेले होते आणि मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केली होती ना, तेव्हा म्हणजे माझा काहीच विचार नव्हता या बरण्या घ्यायचा. तर या मला खूप आवडल्या म्हणून मी घेतल्या. तर याची जी लीड आहे ना ती खूप छान आहे. मेन म्हणजे वुडनवरती जे टेक्स्चर आहे ना ते पूर्ण वुडन आहे आणि आतमध्ये पूर्ण प्लास्टिकचं आहे, ज्याच्यामुळे आहे ना याच्यामध्ये जे काही आपण ग्रॉसरी स्टोअर करू ना ती चांगली राहील. तर मला खूप छान वाटलं. या थोड्याशा महाग पडल्या, पण बघा हा जो शेप आहे ना तो खूप छान वाटतोय. तर यावेळेस ना डीमार्टमधून हे मी बास्केट घेतलेलं आहे जे विथ लीड मिळतं. तर या बास्केटची जी साईज आहे ना, आपलं जे काही वरती सामान ठेवतो आपण लॉफ्टमध्ये ते व्यवस्थित राहण्यासाठी घेतलेलं आहे. तर मी आहे ना आयकियामधून पण असे काही डबे घेतले होते मोठे, तर त्याच्यामध्ये देखील मी काही ना काहीतरी भरून ठेवलं आहे. तर म्हणून म्हटलं की डीमार्टमध्ये थोडंसं स्वस्त पडतं. तर जसं की मी तुम्हाला बोलले की हे जे यूज अँड थ्रोच्या मी प्लेट्स घेतलेल्या आहेत, तर काय होतं आपल्याला आहे ना जेव्हा लागतं ना, म्हणजे जेव्हा गरज असते ना तेव्हा आपण कुठून तरी घेतो आणि घाईघाईमध्ये घेतल्यानंतर थोडंफार आपल्याला महाग पडतं. तर अशा ज्या गोष्टी आहेत ना की ज्या आपल्याला लागतात त्या सगळ्या गोष्टी आहेत ना पहिलेच आपण आपल्या किचनमध्ये ठेवल्या तर ऐन टायमाला आहेत ना जास्त पैसे खर्च होत नाही.
तर मी नेहमी आहेत ना असे ज्या काही गोष्टी आहेत ना या मी एक्स्ट्रा जेव्हा मला मिळतील तेव्हा मी स्टोअर करून ठेवते. तर आत्ता माझे सगळे संपले होते म्हणून मग मी हे आता घेतलेले आहेत आणि लॉफ्टवरती ठेवते मी या सगळ्या गोष्टी, जेव्हा लागतील तेव्हा घेता येतील. आणि ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना ह्या आपण कुठेही ठेवल्या की मग त्या वरचे जे लॉफ्ट्स आहेत ना ते मागे कुठेतरी पडलं की मग आपल्याला ऐन टायमाला मिळत नाहीत. त्याच्यामुळे मी हे असं बास्केट्समध्ये ठेवते आणि जे काही वरती सामान आहे ना ते सगळं काही असं बास्केट्समध्ये ठेवते. तर हे बघा याच्यामध्ये आहेत ना डीमार्टमध्ये इतक्या वेगळ्या वेगळ्या शेपमध्ये बाउल्स आहेत ना, म्हणजे सेपरेटली आपण राईससाठी सेपरेट देऊ शकतो, भाजी चपाती असं वेगळं सेपरेट सर्व करायचं असेल तर ठेवू शकतो. छोट्या छोट्या वाट्या देखील होत्या आणि हे असे 4 कंपार्टमेंट्सचे देखील प्लेट्स यूज अँड थ्रोच्या इथे होत्या. मला वाटतं याच्यामध्ये 4 कंपार्टमेंटच्या अजून वेगळ्या शेपमध्ये देखील होत्या पावभाजीच्या, पण त्या मला लागल्या नाहीत, त्याच्यामुळे मग मी ह्या एवढ्याच घेतलेल्या आहेत आणि सोबत मी ग्लासेस देखील घेतलेले आहेत. तर ह्या अशा ज्या गोष्टी आहेत ना, आपल्या लक्षात येत नाहीत, ऐन टायमाला गोंधळ होतो, त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या अशा स्टोअर करून ठेवते. आणि ह्याच्या मी सगळे जे काही आहेत ना कॅरी बॅग्स या देखील काढून ठेवते, कारण मी जसं सांगितलं की ही सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना सगळ्या ऐन टाईम लागणाऱ्या आहेत, त्याच्यामुळे तेव्हा घाई नको व्हायला म्हणून मग मी ह्या अशा पद्धतीने स्टोअर करते आणि हे सगळं काही आता मी लॉफ्टमध्ये ठेवते. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.